केवायसीच्या नावाखाली शेतकऱ्यांची पिळवणूक, नुकसान भरपाई देण्यासाठी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. नंदुरबार जिल्ह्यात गेल्या 4 वर्षापासून दुष्काळ आहे. शेतकऱ्यांनी पीक विमा काढून सुद्धा शेतकऱ्यांना पीक विम्याचे अनुदान मिळाले नाही. ई केवायसीच्या नावाखाली शेतकऱ्यांची पिळवणूक होत असून शेतकऱ्यांना त्वरित नुकसान भरपाई द्यावी या मागणीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटातर्फे जिल्हाधिकारी दीपाली सेठी यांना निवेदन देण्यात आले. राज्य शासनाने नंदुरबार जिल्ह्यातील काही तालुके दुष्काळग्रस्त घोषित केले. सक्तीची कर्ज वसुली किंवा खाजगी वसुली पूर्णपणे थांबवली होती. तरी असंख्य खाजगी सावकार आणि खाजगी फायनान्स कंपन्यांकडून शेतकऱ्यांकडे वसुलीचा तगादा लावला जात आहे. मुंडे विमा योजनेअंतर्गत अनेक शेतकऱ्यांना मृत्यू पश्चातही लाभ मिळालेला नाही. तो लाभ शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करावा. असंख्य बोगस खत विक्रेते शेतकऱ्यांना गंडवत आहेत. गावातील नागरिकांचे पंचनामे करून त्यांना नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे ज्येष्ठ नेते बिपिन पाटील, युवक जिल्हाध्यक्ष नितीन जगताप, रवींद्र वळवी, जितेंद्र पाटील, बाळासाहेब मोरे, सागर पाटील, प्रणय पाटील, सुनील राजपूत, पंकज पाटील, प्रतीक पाटील, दिनेश वसावे, योगेश पाटील, स्वप्नील पाटील, मिलिंद जाधव, हेमंत वळवी आदी यावेळी उपस्थित होते. Suresh Sutar, Sanwad Marathi live, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.